सिद्धार्थ महाविद्यालय जाफराबाद या ठिकाणी रोजगार मेळावा संपन्न. भाग्यलक्ष्मी रोलिंग मिल यांच्यामार्फत सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराची संधी उपलब्ध. जय भारत, जय संविधान. मी हेमचंद्र चिंदोटे आणि आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य. आपल्यासोबत जाफराबाद येथील सिद्धार्थ महाविद्यालयाचे विजय पाटील सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आज आदरणीय प्राचार्य डॉक्टर देशमुख सर व आमचे सर्व सहकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कॅम्पस इंटरव्ह्यू आयोजित केलेला होता. या कॅम्पस इंटरव्ह्यूसाठी भाग्यलक्ष्मी रोलिंग मिल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने आमच्या महाविद्यालयात येऊन विद्यार्थ्यांची या ठिकाणी मुलाखत घेतली आणि एकूणच विद्यार्थ्यांना आपल्या रोजगाराच्या संदर्भात त्यांनी जागृती त्या ठिकाणी निर्माण केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी आज या कॅम्पस इंटरव्ह्यूमध्ये सहभागी झाले. खऱ्या अर्थाने आमचं महाविद्यालय ग्रामीण भागात काम करतं, परंतु या ग्रामीण भागातल्या काही समस्यांची जाण असल्यामुळे आम्ही असे वेगवेगळे उपक्रम या महाविद्यालयामध्ये राबवत असतो.
भाग्यलक्ष्मी रोलिंग मिल जालना येथून आलेले काही अधिकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत आज जाणून घेऊयात. सर.
आज आम्ही दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी सिद्धार्थ कला वाणिज्य कॉलेजमध्ये आलेलो आहेत प्लेसमेंटसाठी. आमची कंपनी भाग्यलक्ष्मी रोलिंग मिल जालना. इथे आम्ही जवळजवळ 40 स्टुडंट जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि त्यांचे इंटरव्ह्यू घेतले. त्याच्यानुसार आम्हाला कळालं आहे की आपण ग्रामीण भागात असूनसुद्धा इथं भरपूर सुशिक्षित लोक आहेत, पण ते पण खूप चांगल्या टेक्नॉलॉजी यूज करतात आणि त्याचा आम्हाला भाग्यलक्ष्मी रोलिंग मिल जालन्यामध्ये खूप उपयोग होऊ शकतो. त्याच्यासाठी आम्ही इथं 15 ते 20 कॅन्डिडेट हे सिलेक्ट केलेले आहे आज रोजी.